नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे चंपाषष्ठी कधी आहे, महत्त्व आणि शुभ मुहूर्त. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. भगवान शिव, माता पार्वती, भगवान कार्तिकेय आणि खंडोबाबा यांना समर्पित हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी खंडोबा बाबांची भगवान शंकराचे रूप म्हणून पूजा केली जाते. हा या उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. चंपाषष्ठी अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. विशेषतः महाराष्ट्रात चंपाषष्ठी मोठ्या उत्सवाने आणि भक्तिभावे साजरी केली जाते. चंपाषष्ठीला भगवान शंकरांच्या खंडोबाच्या रूपाची पूजा केली जाते, जे राक्षसांचे दमन करण्यासाठी भगवान शंकराच्या अवतारात आले होते. या उत्सवाच्या कथेनुसार मल्ल आणि म्हणी या दोन राक्षस भावांनी जीवन असह्य केले होते. त्यांच्या अत्याचाराचा अंत करण्यासाठी भगवान शंकर खंडोबांच्या रूपात अवतरले. चंपा षष्टीच्या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख आणि दोष दूर होतात. यंदा चंपाषष्ठीचा मुहूर्त सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल आणि अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी विशेष शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून सात मिनिटांनी ते आठ वाजून पंचवीस मिनिटांनी आणि सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांनी ते अकरा वाजेपर्यंत आहे. शतभिषा नक्षत्र आणि वैधुती योग्य यांच्या संयोगाने चंपाषष्ठी अधिक शुभ मानली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान खंडोबाने राक्षसांचा नाश करून देवी आणि लोकांचे रक्षण केले. तेव्हापासून या दिवशी भगवान शंकरांचे रूप असलेल्या खंडोबाबांची पूजा केली जाते. भगवान शंकरांचे हे खंडोबा रूप शेतकरी, मेंढपाळ आणि शिकारी यांचे स्वामी मानले जाते. या दिवशी कार्तिकेय आणि खंडोबांची पूजा केल्याने सर्व दुःख आणि दोष दूर होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.